जिल्हा विधी व सेवा प्राधिकरण सोलापूर, पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर, शहर वाहतूक विभाग सोलापूर शहर आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत शहरातून दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी वाहन रॅलीचे आयोजन करण्यात आले. सदर रॅलीची सुरुवात सोलापूर जिल्हा न्यायालय येथून करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री मोह सलमान आझमी यांनी भूषवले. कार्यक्रमासाठी सोलापूर जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश, जिल्हा विधी सेवा व प्राधिकरणाचे न्यायाधीश श्री उमेश देवर्षी, माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त मुख्यालय श्री अजित बोऱ्हाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक श्री सुधीर खिरडकर, सोलापूर प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी, पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी हजर होते. रॅलीची सुरुवात प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री मोहन सलमान आझमी व माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर श्री एम राजकुमार यांनी हिरवा झेंडा दाखवून केली. सदरची रॅली जिल्हा न्यायालय येथून सुरू होऊन रंगभवन चौक, डफरीन चौक, रेल्वे स्टेशन, मोदी पोलीस चौकी, सात रस्ता, गांधीनगर, गुरुनानक चौक, संत तुकाराम चौक, आम्रपाली चौक मार्गे पोलीस मुख्यालय सोलापूर शहर येथे समाप्त झाली. सदर रॅलीमध्ये शहर वाहतूक शाखा व पोलीस मुख्यालयाचे कर्मचारी, सोलापूर बार असोसिएशनचे ॲडव्होकेट्स, रायडर ग्रुपचे सदस्य तसेच पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीमधून नागरिकांना रस्ता सुरक्षा नियमांचे पालन करण्याचे आणि वाहतूक सुरक्षिततेचे महत्त्व पटवून देण्यात आले. रॅली दरम्यान जनजागृतीपर घोषवाक्ये आणि फलकांद्वारे रस्ता सुरक्षेचा संदेश देण्यात आला. ही रॅली रस्ता अपघातांमध्ये होणारी जीवितहानी टाळण्याच्या दृष्टीने प्रभावी ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
आणि ह्या गाड्या ह्याच्या हेल्मेट घाला, आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी आहे, आपल्या जीवाच्या सुरक्षेसाठी आहे. हेल्मेट वापरा. फोर व्हीलर चालू असताना सीट बेल्ट वापरा. धन्यवाद. झालं. तर सगळ्यांना विनंती आहे, जनजागृतीसाठी अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळं जनजागृती करण्यासाठी जे टू व्हीलरवाले आहेत त्यांनी हेल्मेट वापरावं, जे फोर व्हीलरवाले आहेत त्यांनी सीट बेल्ट लावावा. स्वतःच्या जीवाच्या संरक्षणासाठी हे करणं अत्यावश्यक आहे. हे काही नियम केलेले आहेत ते वाचा. हे न्यायप्राधिकरण, पोलीसवाले तसेच आर टी ऑफिस यांच्या विद्यमान हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी हेल्मेट वापरावं. धन्यवाद. चला मुलांना.
बस. धन्यवाद. आपण वाहन चालवताना हेल्मेट वापरावं, स्वतःच्या जीवाचं संरक्षण करावं, यासाठी ही जनजागृती झाली आहे. अं, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, पोलीस, त्याचबरोबर आर टी ओ यांच्या संयुक्त विद्यमानं जनजागृतीसाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण टू व्हीलर चालवताना हेल्मेट वापरावं. आपल्याला माहिती असेल की अपघात झाला तर टू व्हीलर आपला जीव वाचू शकतो. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, टू व्हीलर वाहन चालवताना हेल्मेट वापरावं, फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट वापरावा आणि वाहतूकच्या नियमांचं पालन करावं. धन्यवाद. या आज अं, आज जानेवारी महिन्यामध्ये अं, रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत अं, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, पोलीस आयुक्तालय, त्याचबरोबर आर टी ओ यांच्या संयुक्त विद्यमानं आपल्या लोकांची जनजागृती करण्यासाठी की वाहन चालवताना, टू व्हीलर चालवताना हेल्मेट वापरावं, जेणेकरून आपल्या जीवितास संरक्षण होईल. त्याचबरोबर फोर व्हीलर चालवताना आपला सीट बेल्ट वापरावा, वाहतुकीचे नियम पाळावे, जेणेकरून आपल्याला स्वतःच्या जीवाचे संरक्षण होईल आणि आपल्या जीविताची हानी होणार नाही. त्यासाठी हे आमचं संयुक्त अभियान चालू आहे. काही बोर्ड आहेत, बोर्ड वाचा. आपण याचं वाहतूक नियमाचं पालन करावं हे सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. बोर्ड वाचून घ्या.